नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय घेतला आहे, देव कुठे आहे? आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न की सगळ्यांना आपल्याला वाटत असतं की तो जो देव आहे, तो जो ईश्वर आहे, परमेश्वर आहे, त्याचं आपल्याला दर्शन व्हावं, त्याची आपल्याला अनुभूती मिळावी. का मिळत नाही आहे? तो कुठे आहे नक्की? त्याचं स्वरूप काय आहे? आत्तापर्यंतच्या अगदी वेदकालापासून वेगवेगळ्या संतांनी, सद्गुरूंनी त्याचं जे काही वर्णन केलेलं आहे त्याचा अनुभव त्यांना घेता आला, आपल्याला काय येत नाही आहे? मग काय डिफरन्स काय आहे नक्की, तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि त्याचं स्वरूप नक्की कसं आहे, तो कुठं आहे? तर जो तो देव ज्याला आपण ईश्वर म्हणतो, परमेश्वर म्हणतो, तो अव्यक्त आहे आणि व्यक्तही आहे. मग व्यक्त आहे तर तो दिसत का नाही, अनुभवता का येत नाही आहे? ह्याचा मागचं कारणच अज्ञान म्हटलेलं आहे सद्गुरूंनी. तो व्यक्त कसा आहे? साऱ्या चराचरमय सृष्टीमध्ये तो व्यक्त म्हणूनच आहे, सगळीकडे तोच आहे, त्याच्याशिवाय काहीच नाही आहे असं संत म्हणतात. आपण म्हणतो की तू दिसतच नाही आहे, कुठं आहे? मी सगळीकडे बघतोय, झाडं आहेत, पशु पक्षी प्राणी माणसं सगळे दिसत आहेत, गर्दी आहे, तो कुठं आहे? अष्टधा प्रकृतीमध्ये तो सामावलेला आहे, पंचतत्वामध्ये तो सामावलेला आहे, तीन गुणांमध्ये सामावलेला आहे. पण मग तो दिसत का नाही? त्याचा अनुभव का येत नाही आहे? ज्यावेळेला आपण ह्या सगळ्या विषयाचा अभ्यास करायला लागतो त्यावेळेला गोष्टी लक्षात यायला लागतात की कमतरता कुठं आहे, तर आपल्याच ठिकाणी आहे. आपण त्याला अनुभवण्याकरता अपात्र होऊन बसलेलो आहोत. प्रत्यक्षात तो सगळीकडेच आहे. सगळ्या संतांनी सांगितलं, कुणीही त्याला कुठेतरी लांब आहे असं कुणीही म्हटलेलं नाही आहे. सद्गुरू उलटं म्हणतात तुझ्या ठिकाणी आहे, तुझ्या आतमध्ये तो आहे. मग अनुभव काय येत नाही त्याचा? मग त्याचा अनुभव येण्याकरता तो कसा असेल किंवा आहे ह्याच्याबद्दलच्या विचाराची निर्मिती व्हावी लागते आणि त्या विचाराच्या मागं सच्चाई, प्रामाणिकता ही असावी लागते, निष्कामता हवी. आता त्याला समजून घ्यायचं तो नक्की कुठं आहे, त्याचे त्याचा मला अनुभव घ्यायचा आहे. मग अनुभव घ्यायचा आहे म्हटल्यानंतर तो त्याच्याकरता माध्यम पाहिजे आणि निष्कामता पाहिजे. म्हणजे त्याचा एकदा अनुभव घेतला की मग मी कोणीतरी श्रेष्ठ ठरेन असा अहंभाव पण असता कामा नये. निष्कामता पाहिजे. जसं आता आपल्याला हे चार मार्ग आपल्याला माहिती आहेत, कर्ममार्ग, भक्तिमार्ग, ध्यानमार्ग आणि ज्ञानमार्ग. ह्या ह्या चारही मार्ग परत्वे आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो किंवा त्याचा अनुभव घेऊ शकतो असं भगवंतांनी गीतेत सांगून ठेवलेलं आहे.
मग त्याच्यामध्ये सुद्धा निष्कामता आहे, निरपेक्षता आहे. निष्काम कर्म केल्याने तो सगळीकडे आहे ह्याची जाणीव होईल. श्रद्धेनं भक्तीनं त्याच्याशी एकरूप होण्याकरता त्याला शरणागती मग शरणभाव हे जागृत व्हावे लागतात. तर त्या भावाच्या माध्यमातून तो असल्याची जाणीव, त्याचा अनुभव हा भक्तिमार्गात येतो. ध्यान मार्गामध्ये स्वतःला विसरून विचारशून्य ही अवस्था प्राप्त झाल्यानंतर तोच सगळीकडे आहे ह्याची अनुभूती मिळते. आणि ज्ञानमार्ग फक्त विचार करून समजून घेऊन तोच सगळीकडे आहे हे कळतं. मग त्याची व्यक्त अवस्था, तो जो व्यक्त त्याचं व्यक्त जे काही स्वरूप सांगितलेलं आहे ते चराचरमय सृष्टीमध्ये सगळीकडे तो सामावलेला आहे. पण इथं आत्तापर्यंत वेदकालापासून त्याचं जे काही वर्णन वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या भाषेमध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आहे खरं म्हणजे, परंतु आपण समजून घ्यायला कमी पडतो. आपल्याला भौतिक जग, त्याच्यातला आनंद, त्याच्यातली सुख, त्याच्यातला हव्यास, त्याच्यातला मोह, ह्या माया जगात आपण स्वतःला पूर्णपणे अडकवून घेतलं असतं आणि मायेतलं सगळं आपल्याला पाहिजे आणि त्या परमेश्वरालाही समजून घ्यायचं आहे, त्याचाही अनुभव घ्यायचा आहे. दोन्ही एकाच वेळेला होणार नाही. एक तर त्याला समजून घ्यायचं म्हणजे मायेलाही समजून घ्यावं लागेल किंवा माया मायेचा त्याग करावा लागेल. ज्ञानमार्गामध्ये मायेला समजून घेऊन मायाही समजते आणि परमेश्वरही समजतो. ध्यान मार्गामध्ये स्वतःला पूर्णपणे संपवावं लागतं, म्हणजे मी देह नाही आहे, विचार शून्य अशी अवस्था प्राप्त झाल्यानंतर ध्यान अवस्थेमध्ये तो आहे असं लक्षात येतं, कळतं. आणि निष्काम कर्मयोगी जो कोणी आहे, कर्ममार्गी जो आहे, त्याला तो प्रत्येक व्यक्ती माध्यमामध्ये त्याची अनुभूती यायला लागते. पण ती निष्काम असेल तर, त्याच्या मागं काहीतरी इच्छा, लोभ असेल तर नाही. म्हणजे तो थोडक्यात सगळीकडे आहे, परंतु तो लपलेला आहे. आता तो लपलेला आहे असं म्हणायचं का आपल्याला कळत नाही म्हणायचं? तो लपलेला नाही आहे प्रत्यक्षात, आपण समजून घ्यायला कमी पडतो. म्हणून त्याला ह्या देहाची पोषकता म्हटलेली आहे सद्गुरूंनी. त्या परमेश्वराला समजून घेण्याकरता देह पोषक व्हावा लागतो. त्या पोषकतेवर अवलंबून आहे त्याचं अस्तित्व. मग आता आपल्या देहाची पोषकता म्हणजे त्याला समजून घेण्यासाठी हा देह जर का परिपूर्ण आपण शुद्ध केला, दैहिक माध्यमे जर का शुद्ध झालं तर तो आहे याची जाणीव व्हायला लागते. त्याच्याकरता जी ओंकार साधना आपण माझ्या मागच्या एपिसोडमध्ये समजून घेतलं की साधनेच्या माध्यमातून काय होतं, तर देहाला विकसित अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो जो परमेश्वर आहे तो सगळीकडे आहे याची जाणीव व्हायला लागते.
तो कसा आहे? तो जाणीव ह्या स्वरूपात आहे. सगळ्यात प्रथम हे एवढंच जरी लक्षात ठेवलं तरी सुद्धा पुष्कळ आहे. जाणीव म्हणजे काय? जिवंतपणाची जाणीव, अवेअरनेस, कॉन्शियसनेस म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये. पंचतत्वात्मक प्रकृतीतले जेवढे काही जीव आहेत माणसापर्यंत, त्या सगळ्यांना स्वतः जिवंत असल्याची जाणीव आहे. मग ती जाणीव म्हणजेच तो परमेश्वर आहे. मनुष्य जन्म सर्वश्रेष्ठ का म्हटलेला आहे? तर ह्या सर्वश्रेष्ठ जन्मामध्ये तो जो कोणी विश्वविधाता आहे, त्याचं जे व्यक्त स्वरूप आहे, तो अव्यक्त कसा आहे आणि व्यक्त कसा आहे ह्या दोन्हीचा अनुभव मनुष्य घेऊ शकतो. पण त्याच्याकरता त्याच्यामध्ये त्याचे जे काही गुण आहेत ते धारण व्हावे लागतात. ते केव्हा धारण होतील? देहमाध्यम शुद्ध झाल्यावर. आपण परमेश्वराचं वर्णन करताना आपण शब्द वापरत असतो. तो कसा आहे? तो मायाळू आहे, तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे, तो प्रेमळ आहे, त्याच्यामध्ये वात्सल्य आहे. म्हणजे करुणा, माया, दया, वात्सल्य हे सगळे जे काही शब्द आपण वापरतो हे कुणासाठी आहेत? ते कुणाचं वर्णन आहे? त्याच परमेश्वराचं, त्याच देवाचं वर्णन आहे. मग तो ह्या प्रकृतीमध्ये सामावलेला आहे. मग तो दिसत का नाही? खरं म्हणजे दिसतोय, आपण विचार करत नाही. म्हणून सद्गुरू म्हणतात विचार कमी पडतात. एखादी दयाळू व्यक्ती, प्रेमळ व्यक्ती, मायाळू व्यक्ती आपण बघितल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, हा किती चांगला आहे तो, किती माया करतोय, किती प्रेमळ आहे. एखादा साधा प्राणी, आपल्या घरातला अगदी कुत्रासुद्धा आपल्याला किती माया करतो. आपण गावाहून आल्यानंतर आपल्याला अगदी वाटतं, अरे किती माझ्यावर प्रेम करतो हा. म्हणजे थोडक्यात तो जो भाव आहे, ती जी काही भावना आहे, तिथं तो नकळतपणे ते कम्युनिकेशन होत असतं, कारण तो सगळीकडे आहे. पण चांगलं असं काहीतरी बघायला मिळालं की आपण एकदम आपल्याला समाधान मिळतं. हे का व्हावं? कारण ते तसंच व्यक्त स्वरूप आहे. भावना ह्या अव्यक्त आहेत, त्या जाणीव ह्या स्वरूपात आतमध्ये आपल्याला त्याचं आकलन होत असतं. आपण साधं सिनेमा, सिरियल काही बघताना सुद्धा एखादा करुणामय असं एखादं गोष्ट आपण बघायला मिळाली की खूप प्रेम आहे, किती जिव्हाळा आहे, एखाद्या लहान बाळाबद्दल आईच्या मनात जी काय माया, प्रेम, वात्सल्य जे काय निर्माण होतं ते आपण बघितल्यानंतर आपल्या डोळ्यात पाणी येतं. मग हे सगळे भाव आहेत कुठं, कसे? मग तेच तर त्याचं व्यक्त स्वरूप आहे. त्या बाळाबद्दल आईच्या मनात निर्माण झालेलं प्रेम, ती माया म्हणजेच तो परमेश्वर आहे. एखादा मनुष्य दुसऱ्याला मदत करतोय आणि तो त्याचे आभार मानतोय, तिथं जी काही देवाणघेवाण आहे तिथंच परमेश्वर आहे. तो सगळीकडे आहे. चौसष्ट कलेनं तो व्यक्त आणि युक्त आहे.
मग त्या कलांमध्ये आपल्याला त्याचा आविष्कार बघायला मिळतो. अरे एखादा काय चित्रकार काय सुंदर चित्र काढतो, किंवा एखादा गायक काय सुंदर गातो, एखादा वादक काय सुंदर एखादं फ्लूट वाजवतो, सनई वाजवतो, सितार वाजवतो, किती वाद्य आहेत. ते ऐकल्यानंतर कानाने आपण तृप्त होऊन जातो, का हा हा काय सुंदर ऐकलं. किंवा आपण एखादं गाणं ऐकलं, क्लासिकल असू दे किंवा लाईट म्युझिक असू दे, ठराविक राग आपल्याला अगदी आतमध्ये घेऊन जातात, डोळ्यातनं पाणी यायला लागतं कारण नसताना. मग ते कुठेतरी ते कनेक्शन आहे, तिथंच तो आहे. आपण कोणाकडे तरी गेला असताना एक कटिंग आपल्याला कोणीतरी देतं, ते आपण छोट्याशा कुंडीत लावतो, ते वाढायला लागलं, त्याला पानं फुटली आणि हळू त्याला कळी येते आणि मस्त छोटंसं असं गुलाबाचं फुल येतं. हे काय आहे? किती आनंद होतो त्यावेळेला. आता उन्हाळ्यात सगळीकडे मोगरा फुलला आहे, काय मोगऱ्याचा वास, किती आपल्याला तो मोहित करतो. कुठून आला तो? त्या मातीला मोगऱ्याचा वास आहे का, का गुलाबाचा वास आहे? नाही. मग तो त्याच्यात आला कसा? तेच तर त्याचं व्यक्त स्वरूप आहे. कुठं नाही आहे तो. सद्गुरू म्हणतात तुम्हीच नाही आहे, तोच आहे सगळीकडे. पण जोपर्यंत तुम्ही स्वतःला मी म्हणजे अहंकार, बघ मी आहे, मी हे करतो, त्याला दिसणारच नाही तो, त्याचा अनुभवच घेता येणार नाही. अहंकारी व्यक्तीला त्याचं दर्शनच होत नाही, त्याचा अनुभवच घेता येत नाही, असं सद्गुरू सांगतात. ते पटतं आपल्याला, कारण तो सगळीकडे आहे, त्याच्याशिवाय विश्वच निर्माण झालेलं नाही आहे. विश्वाच्या निर्मितीमध्ये, चराचरमय सृष्टीमध्ये तो आहे, अणुरेणूमध्ये तो आहे. मग या देहाच्या ठिकाणी, या देहाच्या ठिकाणी तर आहेच आहे. परमेश्वराने ज्या सृष्टीची निर्मिती केली, आपण धनधान्य पिकवतो, धनधान्य, भाजीपाला, फळं आपण ते खाऊनच आपल्या देहाची वाढ होते ना. काय त्याच्याशिवाय काय वेगळं आपण काही खात नाही. आपण प्लास्टिक खाऊन आपली काय वाढ होणार नाही. त्याची निर्मिती केली कोणी? त्याच परमेश्वराने, त्याच देवाने ज्या सृष्टीची निर्मिती केली, त्याला माहिती आहे की तर मनुष्य जगण्याकरता धनधान्याची निर्मिती व्हायला पाहिजे. जगण्याकरता ऑक्सिजनची गरज आहे, उन्हाची गरज आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ऋतू पाहिजेत, का त्या त्या ऋतू परत्वे वेगवेगळे धान्य, जेणेकरून आपल्याला जीवनात त्याची गरज आहे, पोषकता त्याच्यामध्ये आहे. म्हणजे पौष्टिक आहार खावा म्हणतो, तो आहार निर्माण होतोय कसा? त्या गव्हामध्ये, त्या तांदळामध्ये, त्या ज्वारीमध्ये ती सगळी पौष्टिकता येते कुठून? कोण त्याची रचना आखतोय? आपण कधीच हा विचार करत नाही. तो तोच आहे ना, त्याला जीवनसृष्टी चालवायची आहे. मग ते खाल्ल्यानंतर आपण म्हणतो हां खाल्लं, काय एखादं एखादी गोष्ट आवडीची म्हणून खातो, एखादी आवडत नाही म्हणतो, नावं ठेवतो अन्नाला. सद्गुरू म्हणतात अन्नाला नावं ठेवण्यासारखं पाप नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. कारण ते खाऊनच आपल्या देहाची वाढ होत असते.
मग आपल्या देहाच्या ठिकाणी आपण जेवल्यानंतर, आपण खाल्ल्यानंतर पचन, श्वसन, रक्ताभिसरण कोण करतं? पचतं कसं? रक्तात रूपांतर होतं कसं? लाल पेशी, पांढऱ्या पेशी, आपण फक्त विज्ञान सम आपल्याला आपण वैज्ञानिक म्हणतो स्वतःला, परंतु हे सगळं करतो कोण? ह्याच्या मुळाशी कोण आहे? तोच तर परमेश्वर आहे, तोच तर देव आहे, तो सगळीकडे आहे. मग त्याला समजून घेण्याकरता तो कसा स्वच्छ, निरपेक्ष, निस्वार्थपणे अव्याहत हा प्रपंच तो चालवतो, तसं निस्वार्थपणे त्याच्यासारखाच, म्हणजे थोडक्यात आपलं जीवन नैसर्गिक केलं तर तो आहे हे सांगावंच लागत नाही. म्हणून सद्गुरू म्हणतात तुम्ही अनैसर्गिक जीवन जगताय म्हणून तो असल्याची जाणीव तुम्हाला नाही आहे किंवा त्याचं अस्तित्व तुमच्या अनुभवास येत नाही आहे. म्हणतात तर सगळं त्याच्यावर अवलंबून आहे, तोच सगळं करतोय. हे मी काय देवाला मानत नाही, नको मानू. मग तू मानत नाही म्हणतो म्हणून त्यांनी काय आपल्या घरातलं अन्नधान्य बंद नाही केलं, ऑक्सिजन काढून घेतला नाही, उजेड यायचं बंद केला नाही. तो आहेच आहे, कारण तो निरपेक्ष काम करतोय. आपला घर आपल्या घरचा नोकर आपलं जर काय ऐकेना झालं की आपण लगेच त्याच्यावर ओरडतो, हे माझं काय ऐकत नाहीस. पण तो म्हणतो का माझं का मानत नाहीस, माझं का ऐकत नाहीस, माझ्यावर श्रद्धा ठेव, माझ्यावर भक्ती ठेव. तो कंपल्शन जबरदस्ती नाही करत. भक्तिभावे त्याला शरण गेल्यानंतर तो आहे हे कळतं. परंतु जो अजिबात मी देवालाच मानत नाही म्हणतो त्याला लगेच तो परमेश्वर शाप देत नाही. म्हणूनच त्याला दयाळू, कृपाळू, मायाळू म्हणायचं. तसं काम अव्याहत निस्वार्थपणे चालू आहे. तुम्ही मला माना मानू नका, मी हे निसर्ग हा चालवणार. मग त्याच्यामध्ये जे काही भाव आहेत त्याचे, करुणा, माया, दया, प्रेम, हे जर का मानवाच्या ठिकाणी परिपूर्ण असं तयार झालं तर तो असल्याची जाणीव ही व्हायलाच पाहिजे आणि होतीच. मग ती का होत नाही, त्याच्या मागं हे सगळे कर्म ऋणानुबंध आहेत. विषय पुन्हा तिथंच येतो. म्हटलं तर सगळीकडे परमेश्वर आहे, दिसत तर नाही आहे. सद्गुरू म्हणतात दिसतो, आपण म्हणतो दिसत नाही आहे. तो फक्त तुम्हालाच दिसतो, आम्हाला दिसत नाही. मग एवढे मोठे साधू संत जेवढे सद्गुरू होऊन गेले किंवा आहेत, त्यांना तो का दिसतो, त्यांना तसा का त्या परमेश्वराचा अनुभव येतो, आपल्याला काय येत नाही? आपल्यामध्ये कमतरता आहे. म्हणजे देहाच्या ठिकाणी ज्या काही उणीवा आहेत ते आपण मागच्या भागात समजून घेतलं की अविकसितता या देहाच्या ठिकाणी त्या परमेश्वराला समजून घेण्याचं माध्यम असूनसुद्धा आपण त्याच्यापासून लांब गेलेलो आहोत. आपण त्याचीच लेकरं आहोत, फक्त आपण वाट चुकलेलो आहोत.
मग आपल्याला तो जवळ करतो. मग तो कोणाच्या तरी माध्यमातून आपल्याला आपण स्वतः तो असल्याची जाणीव करून देतो. ते माध्यम म्हणजे सद्गुरू. तो सद्गुरूंच्या माध्यमातून येऊन आपल्याला अशी काही साधना देतो की जेणेकरून ह्या देहाचं शुद्धीकरण व्हावं, हा देह विकसित व्हावा, दोषरहित व्हावा, विचार हे सुसंगत व्हावेत, विचार शुद्ध स्वरूपाचे व्हावेत. मग देह विचार हा शुद्ध झाल्यानंतर तो आहेच, त्याला नव्याने काही आवाहन करायचं नाही आहे. ते आवाहन करायसारखी गोष्टच नाही आहे, ती आहेच आहे. दोष घालवायचेत आपल्यातले, आपल्यातले दोष गेल्यानंतर तो आहे, आहेच आहे. तो म्हणतो अरे होतोच मी, बाहेर काय तुझ्यामध्येच आहे, आतमध्ये तुझ्यामध्ये आत जाणीव म्हणून जो कोणी आहे, जिवंतपणा म्हणून जो कोणी आहे, त्याला आपण कॉन्शियसनेस अवेअरनेस म्हणतो, तोच तर परमेश्वर आहे. म्हणून सुफी संत सांगतात, खुद को जानो खुदा नजर आएगा. आपण आपल्याला स्वतःचीच ओळख नसती, अहंकार आहे तो मध्ये येतो, तो म्हणतो बघ मी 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 कधीपर्यंत, मी देह असतोपर्यंत. सद्गुरू म्हणतात देह असस्तपर्यंत हा अहंकार का घालव. हा अहंकार गेल्यानंतर जो खरा मी आतमध्ये आहे, जो आत्माराम आहे, त्याची ओळख करून घे. तोच तर परमेश्वर आहे, तोच तर ईश्वर आहे. पण जो मी मध्ये आलेलो आहे ना, त्याला घालवायचं आहे. सगळ्यांच्यावर प्रेम करा, सगळी ही त्याचीच रूपं आहेत. तुमच्या अवतीभोवती जे कोणी असतील, पशु पक्षी प्राणी माणसं, सगळ्यांच्यामध्ये तो आहे. तो असल्याखेरीज जिवंतपणाच नसता. म्हणजे जिवंतपणा असणं हे त्या परमेश्वर असल्याचं द्योतक आहे, जे ह्या रोबोटमध्ये नाही आहे. मानवी जीवनाचा जो प्रवास आहे तो आता एका अशा स्टेजवर आहे की त्याला समजून घेण्यासाठीची जाणीव, त्याला समजून घेण्याचा मोह हा सहज होत नाही प्रत्येकाला. ह्याचं कारण काय आहे तर सद्गुरू म्हणतात ह्या सगळ्याचं कारण ह्या देहाच्या ठिकाणी असलेले दोष जे जन्मजन्मांतरापासून अज्ञानाने निर्माण झालेले आहेत, त्यामुळे ते दोषच जन्माला यायला भाग पाडतायत. ते ऋणानुबंध, ते कर्म, ते सगळं जन्माला यायला भाग पाडतंय. त्यामुळे तो परमेश्वर सगळीकडे अवतीभोवती असूनसुद्धा त्याला तो कळत नाही, त्याचा अनुभव घेता येत नाही. मग आता जसं आता ओंकार साधनेविषयी मी मागं सांगितलं की साधनेनं नक्की काय होतं, तर आंतरिक अवस्था शुद्ध झाल्यानंतर, दोष गेल्यानंतर तो सगळीकडे आहे याची जाणीव होणं हेच तर सद्गुरूंना करायचं आहे. तो आहेच आहे, तो नव्याने येणार नाही आहे. जसं आपलं उपनिषदा वेद सांगतात की तू तूच परमेश्वर आहेस, तूच ब्रह्म आहेस, अहम ब्रह्मास्मी. अरे अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. अरे माझं मला जीवन रगड झालंय, मग ब्रह्म कसा काय? तो म्हणतो तुझ्यामध्ये आज जाणीव जाणीव म्हणून जो कोणी आहेस, अवेअरनेस कॉन्शियसनेस जो आहेस, तोच तर ब्रह्म आहे. तो असल्याशिवाय तुझ्यामध्ये जिवंतपणाच नसता. तू जो अनुभव घेतोयस तो अनुभव म्हणजेच तो परमेश्वर आहे.
तेच तर ब्रह्म आहे. तर तो सगळीकडेच आहे ना, त्याला लपायचं नाही आहे. तो म्हणतो मी आहेच, अरे सगळीकडेच आहे. तुला आत्ता मनुष्य जो भेटून गेला त्याच्यातसुद्धा मीच होतो. तो जो आत्ता प्राणी तुझ्या शेजारी शेजारून गेला त्याच्यातही मीच होतो. सगळीकडे तोच आहे. तुझी नजर, तुझ्या तुझी विचार करायची पद्धत, तुझी आकलन शक्ती, त्याच्यात काहीतरी कमतरता आहे म्हणून मी आजूबाजूला अवतीभोवती सगळीकडे असून तुला कळत नाही आहे, असं परमेश्वर म्हणत असतो चोवीस तास. पण मग हे समजण्याकरता कुठेतरी आपल्यामध्ये आंतरिक अवस्थेत बदल व्हायला पाहिजे. म्हणजे काही नामस्मरण साधना जी काही आपल्याला सद्गुरू सांगत असतात की जेणेकरून तो सर्वव्याप्त सगळीकडे आहे, चोवीस तास त्याची आपल्यावर नजर आहे. म्हणजे बाहेरून कुठेतरी कॅमेरे लावलेत का नाही, तो आतच आहे. आपण डोळ्याने एखादी गोष्ट बघतो, विचार करतो, तर विचार करायचं माध्यम कोणी दिलं आपल्याला? त्या परमेश्वरानेच दिलं. आपण जो काही विचार करतोय हे त्याला कळणार नाही का? नक्की कळणार, कारण हे ते माध्यमच त्यांनी दिलं आहे. जसं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्या कॅमेरा रूममध्ये चोवीस तास त्याचं डायरेक्ट व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू असतं आणि तिथं कोणीतरी बघत बसला असतो कुठल्या कुठल्या कॅमेऱ्यातून काय काय दिसतंय. तसं तो निर्माताच आहे ना आतमध्ये, त्याला नाही कळणार. आपण डोळे बंद करून जसं मांजराचं उदाहरण देतो की डोळे बंद करून मांजर दूध पितं, पण डोळे बंद केलेत म्हणून काय मालक बघत नाही असं नाही. तसं तो आतमध्ये आहेच, तो आहे म्हणून तर ह्या देहाला जिवंतपणा आहे. मग हे कळावं म्हणून वंदनीय दादाने एका ठिकाणी सांगितलं की म्हणाले, हा जो देह आहे संतांनी त्याला राऊळ म्हटलंय. राऊळ म्हणजे देऊळ. परंतु त्या राऊळाचं आपण अज्ञानानं वारूळ केलं आणि अविचाराचा नाग त्याच्यात येऊन बसलाय आणि तो येणारा जाणाऱ्यांना डसतोय. मग त्याचं जर का राऊळात म्हणजे मंदिरात परिवर्तन केलं तर मग जो डसतो इतरांना तो आशीर्वाद देण्याकरता उपयोगात येईल. थोडक्यात आपल्या आता लक्षात आलं की तो जो अव्यक्त आहे तो व्यक्त कशा स्वरूपात झालेला आहे आणि तो चराचरमय सृष्टीमध्ये कसा आहे आणि सर्व मानवाच्या ठिकाणी तो आहे. तर आता त्याची अनुभूती घेण्याकरता आपली नित्याची साधना ही खूप महत्त्वाची असते. आपल्या सगळ्यांना त्याची अनुभूती यावी अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.